डोंबिवलीमधून एक मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. भुसावळ तालुक्यातील कुलेपानाचे येथील शेतकरी गजानन वराडे यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. त्यांनी आपली मुलगी जागृतीचा विवाह जळगावमधील पिंपराळा मधील सागर रामलाल बारीसोबत 2 महिन्यांपूर्वी 20 एप्रिल 2024 रोजी लावून दिला. भुसावळच्या आदित्य मंगल कार्यालयात जागृती आणि सागरचं धूमधडाक्यात लग्न झालं. लग्नात मुलगा सागरला 14 ग्रॅमची सोन्याची चैन, 6 ग्रॅमची सोन्याची अंगठी देण्यात आली. सागर हा मुंबई पोलीस कर्मचारी आहे. सागरचे मित्र लग्नाला येणार असल्यामुळे AC हॉलही बुक केला होता. लग्नात वराडे कुटुंबांना 7 लाखांपेक्षा जास्त खर्च केला. त्यानंतर मुलगी 21 जूनला मुंबईत पतीसह राहायला जाणार असल्याने तिचे आईवडील पिंपराळा गावात भेटायला गेले. जागृतीचे आईवडील भेटायला आले तेव्हा तिची सासू शोभा रामलाल बारी हिने हुंडा दिला नाही अशी तक्रार केली. तसंच मुंबईत घर घेण्यासाठी 10 लाख रुपये द्या अशी मागणी केल्याचा आरोप वराडे कुटुंबाने केला आहे. सध्या शेतीमध्ये पैसा लागलेला आहे, त्यामुळे पैसे नाहीत, हंगाम आल्यावर मी तुम्हाला थोडीफार रक्कम देईल असं आम्ही सांगितलं. त्यानंतर मुलगी मुंबईमध्ये राहायला गेली असं वराडे कुटुंबाने सांगितलं. यानंतर 5 जुलैला जागृतीचा पती सागरने तिचा भाऊ विशालला फोन केला. तुझ्या बहिणीने घरात बेडरूममध्ये सिलिंग फॅनला गळफास घेतला असं जागृतीच्या पतीने विशालला सांगितलं आणि फोन कट केला. जागृतीच्या पतीचा फोन आल्यानंतर तिचे वडील, आई आणि काही नातेवाईक मुंबईला आले. यानंतर जागृतीच्या आईने पोलिसांकडे तक्रार केली. घर घेण्यासाठी 10 लाखांचा हुंडा मागणं, शारीरिक आणि मानसिक छळ करणं असे गुन्हे जागृतीचा पती सागर बारी आणि सासू शोभा बारी यांच्यावर दाखल करण्यात आले आहेत. डोंबिवलीच्या मनपाडा पोलीस स्टेशनमध्ये हे गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान जागृतीच्या आईने तिच्यासोबत शेवटचं काय बोलणं झालं हे सांगितलं आहे. आई, माझी सासू मला खूप काळी आहेस, मुलाला पसंत नाही, घरातून निघून जा, नाहीतर आईकडून घर घेण्यासाठी 10 लाख रुपये घेऊन ये, माझा शारीरिक आणि मानसिक छळ करते, तू त्यांच्याशी बोलून घे असं जागृती आपल्याला म्हणाल्याचं तिच्या आईने सांगितलं आहे. डोंबिवलीमध्ये राहायला आल्यानंतर अवघ्या 13 दिवसांमध्ये जागृतीने 5 जुलैला टोकाचं पाऊल उचललं. त्याआधी तिने मोबाईलमध्ये नोट लिहिली. मोबाईल लॉक असल्यामुळे सागरला लॉक ओपन करता आलं नाही. यानंतर पोलिसांनी जागृतीचा मोबाईल ताब्यात घेतला. जागृतीच्या बहिणीने लॉक पॅटर्न सांगितल्यानंतर पोलिसांना नोट सापडली, ज्यात जागृतीने सासू आणि नवऱ्याला जबाबदार धरलं होतं. या आधारे मानपाडा पोलिसांनी जागृतीचा नवरा आणि सासूवर गुन्हा दाखल केला आहे. सासू गहू घेण्यासाठी बाहेर गेली तेव्हा तिने बाहेरून घराला कुलूप लावलं. यानंतर जागृती 200 लिटर पाण्याच्या ड्रमची मदत घेऊन फॅनखाली उभी राहिली आणि ओढणीच्या साह्याने तिने गळफास लावून घेतला.